बाय दहाचा फोटो जरी आपण लावला ना, तितका दबदबा राहत नाही. बाप असताना काय हिंमत आहे आपल्याकडे बोट करण्याची कोणाची? गावात चर्चा काही चालली आणि आपलं नाव निघत असेल, बाप तिथं जातो, आनंद टिकतो. बाप जिवंत असताना हिंमत नाही कोणाची आपल्याकडे बोट दाखवायची. अरे काय हिंमत आहे आपल्या विषयी ब्रश शब्दाची तक्रार कोणाची करायची? पण बाप गेल्यानंतर हे सगळं पांघरून निघून जातं. बाप गेल्यानंतर दबदबा जातो. बाप गेल्याच्या नंतर मग इतका पोर करतो ना, आजपर्यंत दबदबा कळत नाही. असे बाप असं व्यक्तिमत्व आहे विश्वात, असेपर्यंत त्याची तितकी किंमत आपल्याला कळत नाही. सगळे सारखे असतात मी असं म्हणत नाही. असेपर्यंत आपण तितकी शंभर टक्के किंमत आपल्याला कळत नाही. आणि ज्या दिवशी बाप कळायला लागतो ना, त्या दिवशी बाप शोध तरी कुठे सापडत नाही. तुम्ही तरी एवढे असताना मला तर तुमचे लेकरं मोठे आता हो, बरोबर आहे ना? तुम्ही किती नंबरचे? दोन नंबरचे. मोठा किती वर्षाचा? लग्न झाले ते पंधरा वर्षाचा. तुमचे लेकरं पंधरा वर्षाचे असताना मग तुमचा बाप गेला तरी तुम्हाला इतकं वाईट वाटतं. सहा महिने झाले असं एक क्षण जात नाही. तुम्ही वडिलाची आठवण करत नाही. आता त्रयोदशीला त्यांना सहा महिने पूर्ण होते. सहा महिने असा एक क्षण नाही त्याच्या बापाची उणीव भासत नाही, बापाची आठवण येत नाही. वडिलांशिवाय आयुष्य आम्ही कधी इमॅजिन केलंच नव्हतं. मी मोठी मुलगी, चालू रनिंग हे पण चालू असताना पन्नास वर्षामध्ये त्यांचं निधन झालं. वडिलांशिवाय जगणं, वडिलांशिवाय आयुष्य आम्ही कधी इमॅजिन केलंच नव्हतं. बापाशिवाय जगणं काय असतं ना मायबाप, ज्याच्या आयुष्यात प्रसंग येतो ना त्याला विचार करा. बाप हा बाप असतो. बाप गेल्यानंतर जी पोकळी निर्माण होते ना, ती पोकळी आणि ती उणीवा आयुष्यामध्ये पुन्हा दुसरं कोणीच भरून काढू शकत नाही. दुसरा बापाला बापाला घाबरला त्याचा पाच सुखाचा झाला, आणि बापाला घाबरला त्याचा प्रपंच सुखाचा झाला. जगी ऐसा बाप बाप असतो. आई आम्हाला कळते, बऱ्याचदा बाप कळतच नाही. आई म्हणजे काय असते? लग्नात काय असते, गोठ्यातील काय असते. आई असते ती शिवी जी सरतही नाही उरतही नाही. गार दिलास पुन्हा दिसू शकते, पण मागे गेलेले मायबाप पुन्हा दिसू शकत नाही. तो कोण आहे यहाँ पर नहीं सब कुछ मिलता है, पर माँ बाप की कमी पैसों से कभी खरीद नहीं होती.
बऱ्याचदा आई जवळची वाटते पाच झाले की पळत जातो, आईचा जातो. आई जवळची वाटते पण गुपचूप न बोलता दुकान जाणारा की ऐंशी रुपये शंभर रुपये याचा पेयाचा वीस रुपये उधारीवर ठेवतो आणि शंभर रुपयाचा पेढा घेऊन येतो. सगळ्या गावात पोराच्या नावाने वाटतो. गुपचूप पेढे वाटणारा बाप आपल्या लक्षात राहत नाही. प्रेम करणारी, जवळ घेणारी, रडणारी, हसणारी आई लक्षात राहते. छोटी छोटी साठी आई पार करावी, पण त्या संकटासाठी बापच महत्वाचा असतो. आज शपथ घेताना सुद्धा आपण आई शपथ घेतो. बाप शपथ घ्यायच्या लायकीचाही नाही का हो? छोटी संकट बापाने आईने पार करावी. हॅमरिंग घेते आवाजाला, असा स्पष्ट आणि छान आवाज असतो. मला विषय होत नाही माझा. मिळालं दत्तात्रय नमस्कार करते, देवा माझ्या पोराला बरं लागू दे रे देवा, घोड्यासारखं लेकरू होऊ दे माझं, तुला चांगल्या सोन्याचा घोडा होई मी. ही नवस करणारी आई होते. पण आपल्या पतीचे अश्रू पुसता पुसता स्वतः रडणंच विसरून जातो. रात्री सगळं गाव झोपल्याच्या नंतर, सगळं झोपल्याच्या नंतर दोन वाजता कडी उघडून बाहेर येतो, अंधारात जातो आणि अंधारामध्ये खांद्यावर तोंडात करतो, डोळ्यासारखा बरडा पडतो. पांडुरंगा, आता असा कोणता जमिनीचा तुकडा विकू रे पांडुरंगा, जे करून मला माझ्या काळजाचा तुकडा वाचवता येईल. ही धारणा, ही भावना जी असते ना, त्याला बाप नावाचं अस्तित्व म्हणतात.